नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण युगांतरमधील अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य या पुस्तकातील युगांतरमध्ये प्रसिद्ध झालेल्या काही कथा यांचं आपण वाचन करत आहोत. तर यातलीच एक कथा आहे ही गंगा आणि गोदा. हा केवळ माझ्या प्रतिभेचा व कल्पकतेचा खेळ नाही, तर ही वास्तव सत्यकथा आहे. ती एक तारीख होती, त्या दिवशी लोकांनी रजा घेतली होती, त्यामुळे त्या उपनगराला तजेला आला होता. ठेवणीची कपडा घालून लोक फिरत होते, तर कित्येक लतकरे उडवीत होती. मुंबईवरची सुंदर सकाळ अवतीर्ण झाली होती. मराठी माणसं लोकमान्यांचं पुण्यस्मरण करत होती आणि त्याचवेळी केंद्र सरकारनं आपल्या फौजा त्रिवेंद्रम शहरात घुसवल्या होत्या. कम्युनिस्ट मंत्रिमंडळ बडतर्फ केलं होतं. त्या अन्यायाची झळ मुंबईपर्यंत येऊन पोहोचली होती. आपल्या अठरा वर्षाच्या गंगाबाईला घेऊन गोदाबाई मुंबईत आली होती. खानदेशात दुष्काळ पडला होता, म्हणून त्या मायलेकी पोट भरण्यासाठी इतक्या दूर आल्या होत्या. मुंबईत जगणं सोपं आहे अशी त्या दोघींची कल्पना होती. गोदाच्या वयानं चाळीसशी मागे टाकली होती. जन्मभर केलेल्या कष्टानं तिची हाडं खंगली होती. ती आजारी होती, पण पडणं तिला शक्य नव्हतं. गंगा तरुण होती, ती मजुरी करू शकत होती, परंतु आबरूचा प्रश्न आडवा आला होता. तरुण मुलीला एकटं सोडणं धोक्याचं होतं आणि तिची राखण करायला गोदा उभी नव्हती. हा त्या दोघींच्या जीवनातील पेच अपूर्व असंच होता. त्यात त्या दोघींना घर नव्हतं, डोकं टेकायला निवारा मिळत नव्हता. अंगात ताप घेऊन गोदानं कित्येक घरात निवाऱ्याची मागणी केली होती, परंतु गंगाचे तरुण रूप पाहून कित्येक बायांनी तिला नकार दिला होता. काही बायांनी तर स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही निवारा देऊ, पण आमचा मालक जर या पोरीवर भाळला तर मग आम्हाला निवारा कोण देणार? आणि त्यालाच गोदा भीत होती. अखेर एका म्हातारीने त्या दोघींना निवारा दिला, पण बेकारीचा प्रश्न तसाच होता. आजार कायम होता आणि भूकही तशीच होती. म्हणण्यापेक्षा वनव्यापेक्षा ती जास्त भडकत होती आणि ती शमवण्यासाठी गंगा गोदा दारोदारी भीक मागून दिवस रेटीत होत्या, परंतु त्यातही यश येत नव्हतं. पुन्हा दुसरा पेच उद्भवला, तो असा रसरशीत गोरीपान नाकी डोळे खुडून घ्यावे अशी पोर घरी येऊन भीक मागणाऱ्या गोदाकडे कित्येक उपाशी आणि आत्मशांतीचा सौदा करायला उतावीळ होऊ लागले.
ते शंभराची भाषा करू लागले आणि भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणायची पाळी गोदावर आली. काही दिवस रेटले, पण काही दिवस कठीण जाऊ लागले. पोटाला जाचू लागले आणि त्या दोघी हैराण झाल्या. फक्त त्यांना निवारा होता. गोदाच्या अंगात ताप होता, भूक होती, गंगा होती, पण काम नव्हतं. चहा नव्हता, पैसा नव्हता, अन्न नव्हतं, कपडा नव्हता. भरपूर बेकारी असल्यानंतर नेमकं हेच असतं. हे काही नवं नाही. बेकारी किती क्रूर असते तिला वेगळी उपमा मी तरी देणे शक्य नाही, कारण मरणाची उपमा बेकारी पुढे दुबळी ठरली असती. कित्येक बेकारीला प्रगतीची उपमा देतात, पण मला ते पटत नाही. जगातील सर्व रोगांची, सर्व दुःखांची आणि सर्व नाशांची, सर्व भीषणतेची जननी म्हणजे बेकारी असंच मी म्हणेन, पण तरीही माझं समाधान होणार नाही. लवकरच गोदाना धरणी धरली. अंगावरची वस्त्र जीर्ण झाली. दुर्गंधीचे भपकारे उठू लागले. गोदाची तापलेली हाडं वळवळू लागली. गंगाजवळ बघून फक्त अश्रू ढाळण्यापलीकडे ती काहीच करू शकत नव्हती. गंगाने त्या दिवशी आपलं लुगडं फाडून त्याचे दोन केले. एक आईला नेसवलं आणि आईचं घेऊन ते धुवायला निघाली. पण त्या कर्मदरिद्री उपनगरात पाणीच नव्हतं. नळ होते, पण ते फक्त पिण्याच्या पाण्यासाठी होते. आणि जो महिन्याला एक रुपया देईल त्याच्याकरताच. तिथं कपडे धुणे शक्यच नव्हतं. मात्र त्या वस्तीत एक मोठा खड्डा होता. तिथं सर्व लोक धुणी धुत होते. त्या खड्ड्यात आता पाणी भरलं होतं. गंगाही तिकडेच निघाली होती. तेव्हा दोन दिवस तिला अन्न मिळालं नव्हतं. चहासाठी ती सकाळीच रडत होती. फक्त चहा देखील मिळू नये याचा तिला राग आला होता. अन्न कधी मिळणार याची कल्पना नव्हती, खात्रीही नव्हती. सर्व काही निर्विकार होतं. कशाशीच तिला शाश्वती नव्हती. उद्विग्न मनस्थितीत ती त्या खडकाकाठी बसून कापडा धुवू लागली होती. डोळे फिरत होते आणि एक क्षण असा आला की गंगाचा तोल गेला आणि ती पाण्यात पडली. अरे अरे अरे, अरे, ती पडली! कोणतरी ओरडले. लोक धावले. कित्येकांनी पाण्यात उड्या टाकल्या. लोक तळ धरून गंगेचा शोध घेऊ लागले. त्याचवेळी कोणीतरी गोदाला खबर दिली की गंगा खड्ड्यात पडली. तशी गोदा चटकन उठली. त्या शब्दाने तिचा आजार गेला आणि त्याबरोबर तिच्या विचारावरचा काबूही गेला. ती नग्न अवस्थेत धावू लागली. सर्वत्र एकच कोलाहल झाला होता. लोक धावत होते. काही पाण्यात गंगेला शोधत होते, काहींनी गोदाला धरून ठेवले होते. शेकडो लोक बोलत होते आणि गोदा टाहो फोडून रडत होती. अर्धा तास गेला आणि गंगा गाळात सापडली.
तेव्हा तिची फक्त धुगधुगी जिवंत होती. नंतर गंगेचा प्रेत घेऊन लोक दवाखान्याकडे पळू लागले, परंतु पाठीवर प्रेत घेऊन तेरा मैल पळणं अशक्य आहे, म्हणून काहींनी मोटार शोधली. अखेर एक सरदारजीनं आपली प्रचंड लॉरीच बाहेर काढली. त्यात एक तास गेला आणि गंगेचा आत्माही निघून गेला. गंगा मेली असं ऐकताच गोदा हसली. ती तिच्या उशाला बसून बोलू लागली, तू का गेलीस? तुला चहा मिळाला नव्हता? तू उपाशी होतीस. मग काम करायची काय गरज होती? पोटात अन्न नसलं की काम करू नये. नाही, ते होत नसतं. पण तू हट्टी, तू हट्ट करून मेलीस. गोदा बडबडत होती. लोक ऐकत होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. पाच वाजले आणि पोलीस आले. स्ट्रायकिंग फोर्सच्या मोटारीत बसून ते आले होते. त्याने एकदम पुढे होऊन प्रेताचा ताबा घेतला. तेव्हा लोकांच्या कपाळावर तिरस्काराचा भाव तरळला, कारण पोलिसांनी ती तत्परता त्यांना असह्य झाली होती. गंगा पाण्यात पडल्यापासून सात तासांनी ते आले होते. त्यांची ती तत्परता केव्हाही कौतुकास्पदच होती. गंगा मेली, गोदाला वेड लागलं आणि हे सारं माझ्या डोळ्यासमोर घडलं. मी विचारात बुडालो. माझ्या दृष्टीने ते मरणच तत्पर ठरलं, कारण त्यानं त्या दोघींची भयंकर जाचातून मुक्तता केली. मूर्खपणा तत्पर ठरला, कारण त्याने गोदाला वेड लावून दुःखातून सोडवलं. आणि हे स्वराज्य तत्पर ठरलं, कारण त्याने ठाण्याच्या दवाखान्यात गोदाला पाठवली. हे सर्व पाहून मी चकित झालो. दुसरी गोष्ट, या वस्तीत राहणाऱ्या लोकांच्या मानवतावाद मला जगाच्या मोलाचा वाटला. एक प्राण वाचवण्यासाठी त्यांनी केलेला महान प्रयत्न, ती धावपळ मी कधीच विसरू शकत नाही. धन्यवाद.